नमस्कार, मी शामराव mokashi. सर्व वाहन मालकांनी आपापली जी वाहनं आहेत त्यांचे पेपर वगैरे अपडेट ठेवत जावा. जर सरकारी कायद्यात कुठं गाड्या गावल्या आणि जर सरकारी कायद्यात त्या गाड्या कुठं पकडल्या गेल्या, म्हणजे आर टी ओ म्हणा, पोलीसवाले म्हणा, वाहतूकवाले म्हणा, अन्य कारणानं कुठं गाडी अटकली तर तात्काळ तुम्ही गाडी सोडवत जावा. आणि आता पकडलेल्या गाड्या जर काय नेतच नसतील तर शेवटी शासन निलाव करतं. निलाव म्हणजे द कुठं नाही कुठे कार्यालयातनं होत असतं निलावाची प्रक्रिया, आणि मग त्याच्यात आपणाला विनाकारण आपलं वाहन जातं. आता आता लवकरच म्हणजे विरार आर टी ओमधून वाहनांचा निलाव होणार आहे. जवळजवळ एकतीस वाहनांचा हा निलाव होणार आहे. एकतीस वाहनांचा जवळजवळ निलाव होणार आहे. आणि तशी आता त्याने ही निलावाची पद्धत आहे की आता हे त्यांना नऊ दहाला त्यांनी नोटीसच काढलेली आहे की ई निलावचंही झालेलं आहे. जवळजवळ ह्याच्यात आता ते सगळे टेंडर भरतील एकतीस वाहनांच्यासाठी. म्हणजे आता ही प्रक्रिया आता चालू झालेली आहे. बघा, ही वाहनांची यादी आहे. ह्याच्यात आपलं वाहन आहे का बघा बरं. ही ही वाहनांची यादी आहे. हे बघा, ही गाडी नंबरसुद्धा तुम्हाला दिसतील. पहिल्या टप्प्यात तिथं एकतीस वाहनांचा निलाव होणार आहे. म्हणजे आता हे निलाव कोण घेतं? तर निलाव घेणारी ही वेगळी लोकं असतात. ते ऑनलाईननं ई निलाव आहे. म्हणजे त्यांना आता ही आठ दिवसात ही प्रक्रिया अर्ध तिथं जातील की पुन्हा एक दिवस ते वर्किंग डेमध्ये ती वाहनं बघून जातील आणि मग निलावातून सार्वजनिक बोलीही होते. हे मात्र कुणीही विसरू नका. तर मी तर आता एवढं तुम्हाला सांगेन की ज्यांची विरार आर टी ओमध्ये वाहनं पडलेली आहेत, आर टी ओनी पकडलेली, तर एकतीस वाहनांची तर आता ऑर्डरच आलेली आहे की ती वाहनाचं निलावासाठी तसं नोटीस बोर्डसुद्धा लागलेलं आहे. आणि आज तर हे तर आपण हे प्रकाशितच केलं आहे, असं बी काही नाही. हो का, हे वाहनांचे नंबर आहेत, हे वाहनांचे नंबर आहेत. आणि आता मग ते मग भंगार घेणारे ते तुमची वाहनं जातील. हो का, ही त्यांची नोटीस आहे. अगदी म्हणजे जाहीर त्यांना कलेक्टरनं वगैरे परवानगी देऊन एकतीस वाहनं विकायसाठी ती परवानगी दिलेली आहे, ती मोडीत काढण्यासाठी. मग त्याच्यात काही रिक्षा आहेत, बाकी काही टेम्पो आहेत, म्हणजे जे बस आहेत. आता ह्याच्यावर पुन्हा एक वेळ तुम्ही बघा, ही वाहनांची यादी मी लावतो. बघा हे काय काय आहे बघा, काय कोणी लिहिलं आहे, काय कसं काय आहे, हे कुठलं वाहन आहे. आणि विरार आर टी ओमधनं लवकरच आता त्या वाहनांचा निलाव होणार आहे. म्हणजे राज्यभर प्रत्येक ठिकाणी होत होतच असतो हा कायमचा निलाव. पण पूर्वी कसं आर टी ओवाले सगळे झाकून ठेवायचे, ते झाकली मूठ त्यांची सव्वा लाखाची चालायची, काय लफडा चालायचा आणि ह्याची बोली होत असते. पण ह्या टायमाला ही विरार आर टी ओची ऑनलाईननं बोली होणार आहे.
मग त्याच्यासाठी त्या तसं ऑनलाईन निलाव आहे हा. म्हणजे किती जणांचे अर्ज आले, दहा जणांचे अर्ज आले, पंधरा जणांचे आले, जेवढ्या गाड्या घेण्यासाठी त्यांची काही कागदपत्र असतात त्यांना ती सबमिट करावी लागतात ते, आणि मग ई निलावात त्यांना भाग घेता येतो, हे मात्र विसरू नका. आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. आणि ज्यांच्या काय विरारच्या आर टी ओमध्ये काय गाड्या पकडलेल्या आहेत तर किती दिवस झालं पकडल्या आहेत बघा बाबा, ह्यात तुमचं नाव असलं ना तर तुम्ही जाऊन ती गाडी सोडवू शकता ह्या दोन चार दिवसात, मग तुमचं निलावातनं नाव बी निघू शकतं, असं बी काय नाही. तर आपली वाहनं वेळेत पासिंग करा, वेळेत इन्शुरन्स भरा, फिटनेस भरा, ह्या सगळ्या गोष्टी करत राहा. आणि मग कुठं काही दंडबिंड कधी हवालदारानं मारला किंवा काय झाला तर तो बी पटकनही करायचं, वेळच्या वेळेला वाहनं पासिंग करायची. जर एखाद्या वेळी कायद्यात गाडी घावली आपली कुठं आणि जर मग ती एक दोन वर्ष तीन वर्ष जर तिथं सरायला लागली तर शेवटी त्या वाहनांचा निलाव होतो. ही विरार आर टी ओच्या निलावाबद्दलची तुम्हाला आता माहिती सांगितलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिक्षा टॅक्सी चालकांनी शेअर करा, वाहन मालकांनी शेअर करा, जेणेकरून का आता ती प्रक्रिया चालू झालेली आहे, म्हणजे ही ती महिन्याच्या तिथं वाहनच राहणार नाहीत. पण जर कुणी हा व्हिडिओ ऐकून अर्जंट जर त्याचा हा नंबर त्यात आहे, विरार आर टी ओला वाहनं कुणाला सोडवायची असली तर तुम्ही ते टेंडरिंगमध्ये ते जाण्याच्या अगोदरी तुम्ही गाडी सोडवूच बी शकता, असं बी काय नाही. पण लवकर जे काय कुणाला करायचं असेल ते करा. पण विरार आर टी ओमध्ये एकतीस गाड्यांच्या निलावाचं टेंडर सुटलेलं आहे, बोली निलाव आहे, ई निलाव आहे. ज्यांना कुणाला निलावात भाग घ्यायचा असेल तर विरार आर टी ओच्या साईटवर तुम्ही अर्ज बी करू शकता, सगळं तिथं दिसू शकताय तुम्हाला. धन्यवाद. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, कळून द्या लोकांना माहिती.